आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
Maharashtra राज्य सफाई कर्मचारी अयोगाचे माजी अध्यक्ष व विद्यमान उपाध्यक्ष श्री मुकेशजी सारवान साहेब यांची पुणे येथे भेट घेऊन प्रलंबित मागण्याचे निवेदन देण्यात आले. मागणी क्रमांक 1, शासन निर्णयनुसार 1975 पासून जे कोणी लाड पागे वारसा नेमणुकीबाबत अर्ज दाखल केला आहेत, ते प्रलंबित प्रकरणे ताबडतोब वारसांना आदेश देण्यात यावे. 2, महापालिकेतील लाड पागे समितीचे चुकीचे अर्थ लावून न्यायालयीन आदेशाचे उल्लंघन करून जे आदेश देण्यात आले आहेत, त्या दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावे. 3, शासकीय रुग्णालय महाविद्यालय सांगली तासगाव मिरजकडील वस्तुनिष्ठ अहवालमुळे लाड कमिटी वारसा हक्क अद्याप प्रलंबित आहे, त्यांना नेमणुका देण्यात याव्या. 4, जत नगर परिषदेत जे सफाई कामगार कंत्राटी पद्धतीवर काम करीत आहेत, त्यांना नगर परिषदेत कायम करण्याबाबत ठराव करून शासनास सादर करण्यात यावे. अशा मागण्याचे निवेदन शिवराज्य सफाई कर्मचारी सेना जिल्हाध्यक्ष रमेश लाड यांचे माध्यमातून जिल्हा उपाध्यक्ष पेदाण्णा मद्रासी व कार्यकर्ते यांनी सादर केल्यानंतर माननीय सारवान साहेब यांनी पुढील आठवड्यात सांगली दौऱ्यावर येत आहे, समोरासमोर बसून निर्णय करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले आहे. Tiranga news maharashtra साठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.